नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीला विचारलेले काही महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. व्हिडिओ खूप आपला I am P असणार आहे. आपल्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे बघा, पेच हे जे काय राष्ट्रीय उद्यान आहे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? मित्रांनो खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. पेच कुठे माहिती सगळ्याला आपल्याला? नागपूर जिल्ह्यामध्ये पेच आपल्याला पाहायला मिळतं बघा, लक्षात ठेवायचं आहे बघा. चंद्रपूरमध्ये कोणतं आहे तर लक्षात ठेवायचं आहे ताडोबा आहे, लक्षात ठेवा ताडोबा एकोणीसशे पंचावन्नला स्थापना झाली. त्याच्यानंतर मित्रांनो संजय गांधी कुठं आहे तर संजय गांधी बघा मुंबई उपनगरमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. गुगामल मित्रांनो कुठं आहे तर गुगामल अमरावतीमध्ये बघा, आलं लक्षात. नवेगाव बांधा गोंदियामध्ये स्थित आहे. संयुक्त महाराष्ट्र राज्याची स्थापना कोणत्या दिवशी करण्यात आली होती तर लक्षात ठेवा मित्रांनो एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन, लक्षात ठेवायचं आहे एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन या दिवशी करण्यात आली. यामध्ये काय झालं तर बघा सौराष्ट्र, गुजरात, मराठवाडा, विदर्भ, मुंबई इलाखा याचा समावेश होता. आणि एक मे एकोणीसशे साठला आपल्या एक मे एकोणीसशे साठला काय झालं होतं, आपल्या महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली होती. आणि पहिले मुख्यमंत्री होते यशवंतराव चव्हाण, लक्षात ठेवा यशवंतराव चव्हाण. पुढचा प्रश्न मित्रांनो, पांढरे सोने कशाला म्हटले जातं? आपल्या सगळ्यांना माहिती आहे कापसाला बघा या ठिकाणी पांढरं सोनं म्हणून ओळखलं जातं, लक्षात ठेवायचं आहे, पांढरं सोनं कापसाला म्हणून ओळखलं जातं, बरोबर. पुढचा प्रश्न मित्रांनो, चंद्रपूर जिल्ह्यामधील टिंबटिंब या ठिकाणी युद्ध साहित्य निर्मितीचा कारखाना आहे तर कुठे आहे मित्रांनो? भद्रावती, ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. चंद्रपूर जिल्ह्यामधील भद्रावती या ठिकाणी युद्धाचं साहित्य निर्मितीचा कारखाना आहे बघा, आलं लक्षात. कोळशाच्या खाणी आणि कोळशावर आधारित ऊर्जा प्रकल्पामुळे चंद्रपूरला काय म्हणतात मित्रांनो, काळ्या सोन्याचं शहर म्हणून सुद्धा ओळखलं जातं. चंद्रपूर मित्रांनो इरई नदीच्या काठावर वसलेलं शहर आहे, कोणत्या? इरई. आणि या जिल्ह्यामध्ये चंद्रपूरमध्ये पंधरा तालुके आहेत, किती? पंधरा तालुके. पुढचा प्रश्न मित्रांनो, कोणत्या झाडाचं लाकूड हे आगपेट्याच्या काड्या बनवण्यासाठी वापरलं जातं? तर पॉप्युलर, ऑप्शन क्रमांक तीन आपलं करेक्ट आन्सर होईल बघा, समजलं? पॉप्युलर. आगपेटीच्या काडीवर बघा फॉस्फरस पदार्थ असतो बघा, हे पण आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, विदर्भाच्या टिंबटिंब भागामध्ये मोठ्या प्रमाणावर खनिज साठा आहे, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. तर विदर्भाचा जो काही पूर्व भाग आहे या ठिकाणी आपल्याला मोठा खनिज साठा पाहायला मिळतो बघा, बरोबर. महाराष्ट्रामध्ये कोणकोणत्या ठिकाणी खनिज मिळतं तर मॅंगनीज, लक्षात ठेवा मित्रांनो, मॅंगनीज आहे भंडारा, नागपूर आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. त्याच्यानंतर लोह खनिज आहे चंद्रपूर, त्याच्यानंतर गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर, सिंधुदुर्गमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. बॉक्साईटवर भरपूर वेळा प्रश्न विचारलेले आहेत. बॉक्साईट मित्रांनो कोल्हापूर, रत्नागिरी, रायगड, ठाणे, सांगली, सातारा दरम्यान पाहायला मिळतं आपल्याला. आणि मित्रांनो जे काय अभ्रक असतं हे पूर्व विदर्भामध्ये पाहायला मिळतं. या ठिकाणी आपल्याला जोड्या लावायच्या आहेत पहा. आता या ठिकाणी एकदम सोपा प्रश्न आहे, जोड्या लावा. ताडोबा आपल्याला माहिती आहे मित्रांनो कुठे आहे? ताडोबा आहे चंद्रपूरमध्ये बघा. पेच बघा नागपूर जिल्ह्यामध्ये. नवेगाव गाव आपल्याला सगळ्यांना माहिती आहे कुठे आहे, तर गोंदियामध्ये बघा नवेगाव आहे. आणि गुगामल कुठे आहे मित्रांनो, तर गुगामल हे अमरावतीमध्ये आपल्याला पाहायला मिळतं, लक्षात ठेवा गुगामल. संजय गांधी कुठे आहे? मुंबई उपनगर. चांदोली पण लक्षात ठेवा सांगलीमध्ये आपल्याला चांदोली पाहायला मिळतं. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, केंद्रीय कापूस संशोधन केंद्र पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? कोणतं केंद्रीय कापूस संशोधन केंद्र? तर आपल्या सगळ्याला माहिती आहे नागपूरमध्ये मित्रांनो केंद्रीय कापूस संशोधन केंद्र आहे. आलं लक्षात. पांढरं सोनं कापसाला म्हणून ओळखलं जातं. पांढऱ्या सोन्याचा जिल्हा म्हणून जर कोणता जिल्हा आहे तर यवतमाळ जिल्ह्याला मित्रांनो पांढऱ्या सोन्याचा जिल्हा म्हणून ओळखलं जातं, बरोबर. या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो, कापसाच्या पिकाला आवश्यक असणारी काळी कसदार मृदा आणि कोरडं हवामान आवश्यक असतं बघा, लक्षात ठेवायचं आहे आपल्याला. कॅल्शियम आणि पोटॅशने समृद्ध असलेली लॅटराईट माती बघा कापूस पिकवण्यासाठी योग्य आहे. आणि मित्रांनो दख्खनच्या पठाराच्या ज्वालामुखी भागामध्ये आपल्याला काळी माती पाहायला मिळते दख्खनच्या पठारावर. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, खालीलपैकी कोणता हरितगृह वायू नाही विचारला आपल्याला? हरितगृह वायू कोणता नाही विचारले? एकदम सोपा प्रश्न आहे. चला पटकन आन्सर देण्याचा प्रयत्न करायचा सगळ्यांनी. ज्या पण प्रश्नाचं उत्तर येत असेल मित्रांनो खाली कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. आणि अशाच प्रकारचे महत्त्वाचे प्रश्न पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की ऑन करा आणि या व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. तर कोणता मित्रांनो? हायड्रोजन. लक्षात ठेवायचं मित्रांनो हायड्रोजन. तर हरित वायू, हरितगृह वायू म्हणजे काय? तर पृथ्वीच्या पृष्ठभागाजवळ उष्णता या ठिकाणी बघा अडवण्यात येते. हरितगृह वायू कार्बन डायऑक्साईड, मिथेन, त्याच्यानंतर नायट्रस ऑक्साईड, क्लोरोफ्लोरोकार्बन आणि पाण्याची वाफ हे काय आहेत बघा हरितगृह वायू आहेत. आणि हायड्रोजन हा हरितगृह वायू नाही, लक्षात ठेवायचा हायड्रोजन, लक्षात ठेवायचा मित्रांनो. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, नागपूर हे शहर, काय प्रश्न आहे बघा, नागपूर हे शहर टिंबटिंबद्वारे संस्थापित केले गेले आणि नंतर ते टिंबटिंबच्या सत्तेखाली मराठा साम्राज्याचा भाग बनलं. तर लक्षात ठेवा मित्रांनो गोंड, लक्षात ठेवा नागपूर शहर गोंड गोंडद्वारे स्थापन केलं आणि नंतर ते भोसलेच्या सत्तेखाली मराठी साम्राज्याचा या ठिकाणी भाग बनलं होतं. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, जगामध्ये एकूण किती महासागर आहेत? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. तर जगामध्ये किती महासागर आहेत असा विचारलाय, तर पाच आहेत बघा, लक्षात ठेवा या ठिकाणी जगामध्ये पाच महासागर आहेत, लक्षात ठेवा. आणि ह्या महासागरांनी जवळजवळ पृथ्वीवरील एकाहत्तर टक्के भाग, किती एकाहत्तर टक्के भागा व्यापलेला आहे बघा. प्रत्येक महासागर अनेक समुद्र, उपसमुद्र, आखात इत्यादीमध्ये विभागलेला आहे. पाच महासागर कोणते आहेत बघा, पहिला आहे पॅसिफिक महासागर, अटलांटिक महासागर, हिंदी महासागर, दक्षिण महासागर आणि आर्कटिक महासागर, असे एकूण पाच महासागर आहेत, समजलं. पुढचा प्रश्न आहे बघा, महाराष्ट्रामधील किती जिल्ह्यांना समुद्र किनारा लाभलेला आहे? तर सर्वांना माहीत पाहिजे मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामधील सात जिल्ह्यांना, लक्षात ठेवा. सगळ्यात जास्त रत्नागिरी जिल्ह्याला दोनशे सदोतीस किलोमीटर, किती दोनशे सदोतीस किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लाभलेला आहे. तर टोटल किती जिल्हे आहेत बघा, आपले सात जिल्हे आहेत. त्याच्यानंतर रायगड जिल्हा, सिंधुदुर्ग जिल्हा, असे बघा महत्त्वाचे महत्त्वाचे जे काही जिल्हे आहेत ते आपले पाठ असले पाहिजे मित्रांनो, समजलं.
त्यानंतर मित्रांनो मुंबई उपनगर, मुंबई उपनगरला एकशे चौदा किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा आहे. मुंबई शहरला सुद्धा आहे. पालघरला मित्रांनो एकशे दोन किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा आहे. ठाणे जिल्ह्याला बघा पंचवीस किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा आहे बघा, सर्वात कमी ठाणे जिल्ह्याला आहे. आणि महाराष्ट्राला टोटल बघा सातशे वीस, किती सातशे वीस किलोमीटर इतका समुद्रकिनारा लाभलेला, किती सातशे वीस. पुढचा प्रश्न मित्रांनो, नाटू नाटू या गाण्याचे संगीतकार कोण आहेत? काय प्रश्न आहे बघा, नाटू नाटू, तर नाटू नाटूचे संगीतकार आहेत बघा एम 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 किरावानी. लक्षात ठेवा हे कोण आहेत बघा, नाटू नाटू या गाण्याचे संगीतकार आहेत. आलं लक्षात मित्रांनो. जो काही आर आर हा जो काही चित्रपट आहे बघा, हा भारतीय चित्रपटामधील ज्या त्याला बघा गोल्डन ग्लोब दोन हजार बावीसच्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे बघा. आणि भारताला पहिल्यांदाच गोल्डन ग्लोब पुरस्कार मिळालेला आहे. आणि मित्रांनो तो आर आर चित्रपटामधलं हे नाटू नाटू गाणं आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, दोन हजार तेवीस हे जे काय वर्ष आहे कोणतं वर्ष म्हणून साजरं केलं? तर दोन हजार तेवीस हे जे काय वर्ष आहे मित्रांनो हे जागतिक तृणधान्य वर्ष लक्षात ठेवायचं आपल्याला म्हणून साजरं करण्यात आले बघा. या उपक्रमाच्या माध्यमामधून देशाच्या अंतर्गत तसेच जागतिक पातळीवर भरड धान्याचा वापर वाढवणे हे आपल्या या ठिकाणी उद्दिष्ट आहे बघा. संयुक्त राष्ट्र महासभेने मार्च दोन हजार एकवीसमध्ये आपल्या पंच्याहत्तरव्या अधिवेशनामध्ये दोन हजार तेवीस हे बाजरी आंतरराष्ट्रीय वर्ष म्हणून या ठिकाणी घोषित केलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, खालीलपैकी दोन हजार तेवीसचा कोणाला पद्मविभूषण पुरस्कार मिळालेला नाही विचारले. तर काय प्रश्न विचारला या ठिकाणी, मिळालेला नाही विचारले. तर दीपक धर याचं करेक्ट आन्सर आहे बघा, यांना मिळालेला नाही बघा. दोन हजार तेवीसमध्ये बघा एकूण एकशे सहा पद्म पुरस्कार देण्यात आले, त्यापैकी पद्मविभूषण बघा सहा जणांना देण्यात आले, पद्मभूषण नऊ जणांना आणि पद्मश्री बघा एक्क्याण्णव जणांना देण्यात आलेले आहेत बघा. लक्षात आलं. पुढचा प्रश्न जर पाहिला, युनेस्कोचं आंतरराष्ट्रीय संस्थेचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? युनेस्को या आंतरराष्ट्रीय संस्थेचं मुख्यालय आपल्याला या ठिकाणी विचारलेलं आहे. तर मित्रांनो युनेस्कोचं मुख्यालय पॅरिस या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं, लक्षात ठेवायचं बघा. आंतरराष्ट्रीय संघटना, त्यांचं स्थापना आणि मुख्यालय यावर बघा कॉमनली प्रश्न विचारले जातात, त्यामुळे एकदा रिव्हिजन मारूयात आपण. आंतरराष्ट्रीय नाणेनिधी हे पण लक्षात ठेवा, त्याला आपण I am F म्हणतो, इंटरनॅशनल मॉनिटरी फंड. स्थापना एकोणीसशे पंचेचाळीसला झालेली बघा, मुख्यालय वॉशिंग्टन डी सीमध्ये अमेरिकेमध्ये बघा. त्याच्यानंतर संयुक्त राष्ट्र संघटना, त्याला यू एन म्हणतो, यू एनची स्थापना सुद्धा बघा एकोणीसशे पंचेचाळीसला झालेली, मुख्यालय बघा मित्रांनो न्यूयॉर्क या ठिकाणी स्थित आहे बघा, हे पण आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर मित्रांनो एक पॉईंट लक्षात ठेवा, जागतिक बँक, त्याला आपण वर्ल्ड बँक म्हणतो. तर वर्ल्ड बँकेची स्थापना सुद्धा एकोणीसशे पंचेचाळीसला झालेली आहे, वॉशिंग्टनमध्ये तिचं मुख्यालय बघा अमेरिकेमध्येच. त्यानंतर बघा वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन, त्याला आपण म्हणतो जागतिक व्यापार संघटना, स्थापना एकोणीसशे पंच्याण्णव.
कधी झालेली मित्रांनो स्थापना? एकोणीसशे पंच्याण्णवला स्थापना झालेली आहे, लक्षात ठेवायचं आहे बघा. त्याच्यानंतर तिचं मुख्यालय जिनेवा स्वित्झर्लंडमध्ये बघा. युनेस्कोची स्थापना एकोणीसशे पंचेचाळीसला झालेली आपण पाहिलं आत्ताच, आणि पॅरिस फ्रान्समध्ये तिचं मुख्यालय पहा. इंटरपोलची सुद्धा स्थापना एकोणीसशे पंचेचाळीसला झालेली आहे. जागतिक कामगार संघटना, हे जे काही महत्त्वाचे आहेत मित्रांनो, हे सगळ्या संघटना पाठ असल्या पाहिजे. पुढचा प्रश्न आहे, भारतामधील पाण्याखालून धावणारी मेट्रो ट्रेन ही कोणत्या ठिकाणी चालू झाली? बघा पाण्याखालून विचारलं आपल्याला, तर कोलकाता, ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपलं करेक्ट आन्सर आहे बघा, कोलकाता या ठिकाणी. भारतामधील पहिली पाण्याखालून धावणारी मेट्रो ट्रेन बघा कोलकाता हुगळी या नदी खालून सुरू झालेली पहा. आलं लक्षात? कोलकाता मेट्रो भारतामधील पहिली मेट्रो आहे. हिची सुरुवात बघा एकोणीसशे चौऱ्याऐंशीला झाली होती. कधी? एकोणीसशे चौऱ्याऐंशीला झाली होती. हे पण पॉईंट लक्षात ठेवायचं आहे. महाराष्ट्रामधील पहिली मेट्रो बघा मुंबई या ठिकाणी दोन हजार चौदाला चालू झाली होती, दोन हजार चौदाला, हे पण लक्षात ठेवा. आणि भारतामधील पहिली रेल्वे बोरीबंदर ते ठाणे सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्नला धावली होती. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भारतामधील सर्वात मोठी ऊर्जा निर्मिती करणारी कंपनी कोणती आहे? तर एन टी पी सी. आलं लक्षात मित्रांनो, एन टी पी सी ही जी काय कंपनी मित्रांनो, ही सर्वात मोठी ऊर्जा निर्मिती करणारी कंपनी बघा. एन टी पी सीचा लॉंग फॉर्म काय होतो? नॅशनल थर्मल पॉवर कॉर्पोरेशन, बरोबर. ही एक भारतीय सार्वजनिक क्षेत्रामधील उपक्रम आहे जो वीज निर्मिती करतो बघा. एन टी पी सीचं मुख्य कार्यालय बघा दिल्लीमध्ये. एन टी पी सीचं मुख्य कार्य काय बघा, राज्य विद्युत मंडळासाठी वीज निर्मिती आणि वितरण करणे. सगळे पॉईंट आपण या ठिकाणी कव्हर केले. नेक्स्ट बघा, इस्रोला नासाकडून दोन हजार तेवीसमध्ये कोणता उपग्रह प्राप्त झालेला आहे? काय प्रश्न आहे? इस्रोला नासाकडून दोन हजार तेवीसमध्ये कोणता उपग्रह प्राप्त झाला आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन आपलं करेक्ट आन्सर येईल बघा, N I S A R, बरोबर, इस्रोला प्राप्त झालेला बघा. याचा लॉंग फॉर्म काय होतं बघा, NASA ISRO synthetic aperture radar. तर मित्रांनो इस्रोविषयी प्रश्न पण विचारले जातात, लक्षात ठेवा. इस्रोचे अध्यक्ष कोण आहे सध्याचे? एस सोमनाथ. आलं लक्षात? एस सोमनाथ हे इस्रोचे अध्यक्ष आहेत. आलं लक्षात? इस्रोची जी काही स्थापना आहे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणसत्तरला झालेली बघा, बरोबर. इस्रोची बघा चंद्रयान तीन आपलं जे काय त्याची मोहीम यशस्वीरित्या चंद्राच्या पृष्ठभागावर उतरलेली सुद्धा आहे बघा. आणि भारताने चंद्रयानवर प्रश्न आपल्याला पाहायला मिळणार आहे, तर तारीख लक्षात ठेवा तेवीस ऑगस्ट बघा, तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीसला चंद्रयान तीन मोहीम यशस्वीरित्या या ठिकाणी बघा चंद्रावर उतरली होती, हे पण लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, खालीलपैकी भारतीय नोबेल प्राईज विजेते कोण नाहीत विचारलंय, कोण नाहीत विचारलंय तर या ठिकाणी बघा आर स्वामीनाथन, आर स्वामीनाथन हे या ठिकाणी आपलं करेक्ट आन्सर आहे बघा. आलं लक्षात?
पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळवणारे पहिले भारतीय कोण होते? तर लक्षात ठेवा विनोबा भावे. ऑप्शन क्रमांक दोन आपला करेक्ट आन्सर होईल. रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळवणारे पहिले भारतीय विनोबा भावे होते. यांना भूदान चळवळीचे जनक म्हणून सुद्धा ओळखलं जातं बघा, लक्षात ठेवायचे बघा. आणि दोन हजार तेवीसमध्ये रवी कन्नन यांना दोन हजार तेवीसचा हा पुरस्कार देण्यात आलेला आहे रॅमन मॅगसेसे. मित्रांनो, रॅमन मॅगसेसे पुरस्कार हा लोकसेवा, सार्वजनिक सेवा, पत्रकारिता, साहित्य, कला इत्यादी क्षेत्रामध्ये हा पुरस्कार देण्यात येतो आणि एकतीस ऑगस्टला हा पुरस्कार देण्यात येतो, हे पण लक्षात ठेवायचं बघा. आणि या पुरस्काराला आशियामधील नोबेल पुरस्कार म्हणून सुद्धा ओळखला जातो. पुढचा प्रश्न आहे बघा, खालीलपैकी महाराष्ट्रातील भारतरत्न कोण नाहीत? खालीलपैकी कोण नाहीत? तर भारतरत्न नाही तर वि स खांडेकर. लक्षात ठेवा, वि स खांडेकर. वि स खांडेकर हे महाराष्ट्रामधील भारतरत्न व्यक्ती नाहीत बघा. वि स खांडेकर यांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे पहिले महाराष्ट्रीयन व्यक्ती म्हणून त्यांना ओळखलं जातं. आणि मित्रांनो, आत्तापर्यंत नऊ महाराष्ट्रीयन व्यक्तींना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले बघा. बरोबर. सर्वात पहिल्यांदा बघा महर्षी धोंडो केशव कर्वे यांना एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये हा पुरस्कार देण्यात आला होता. त्यानंतर विनोबा भावे यांना देण्यात आला होता. त्याच्यानंतर मित्रांनो पावा काणे यांना देण्यात आला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना एकोणीसशे नव्वदमध्ये भारतरत्न पुरस्कार मिळाला होता. लक्षात ठेवायचं आहे. जे आर डी टाटा यांना कधी देण्यात आला होता? एकोणीसशे ब्याण्णवमध्ये. बरोबर. नेक्स्ट क्वेश्चन आहे पहा. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, मार्गरेट कोर्ट ह्या कुठल्या खेळाशी संबंधित आहेत? मार्गरेट कोर्ट तर मित्रांनो ह्या टेनिस या खेळाशी संदर्भामध्ये, हे पण लक्षात ठेवायचे बघा. जे काही महत्त्वाचे खेळ असतील आणि त्यांचे खेळाडू कोणत्या संदर्भामध्ये आहेत, हे पाठ करून ठेवायचं आहे आपल्याला. कपिल देव क्रिकेट संदर्भामध्ये आहेत. मिल्खा सिंग कोण आहेत बघा, धावक आहे. मिताली राज क्रिकेट खेळती बघा, हे पण आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे पहा. हा सानिया मिर्झा बघा टेनिस खेळाशी संदर्भामध्ये, दीपा कर्माकर जिमस्टॉनिक आहे, आदिती अशोक गोल्फ खेळाशी संदर्भामध्ये, अन्नू राणी भालाफेक, त्याच्यानंतर नीरज चोपडा सुद्धा भालाफेक, हरमप्रीत कौर बघा क्रिकेट या खेळाशी संदर्भामध्ये. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, फिफा वर्ल्ड कप दोन हजार बावीसचा विजेता देश कोण आहे? फिफा वर्ल्ड कप दोन हजार बावीसचा अर्जेंटिना हा देश आहे. लक्षात ठेवायचा आहे अर्जेंटिना. दोन हजार बावीसचा जो काही कप आहे बघा अर्जेंटिनाने जिंकलेला आहे बघा. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, सूर्य अर्थाने पुढील कोणता शब्द वापरत नाही? सूर्य अर्थाने तर सुधाकर हे आपलं करेक्ट आन्सर होईल मित्रांनो. लक्षात ठेवा, सूर्य शब्दाचा समानार्थी शब्द कोणकोणते आहेत? भास्कर, सविता, त्याच्यानंतर मित्र, आदित्य, भानू आणि भास्कर हे काय आहेत बघा सूर्याला समानार्थी शब्द आहेत. सुधाकर मित्रांनो हा चंद्र, शशी, सुधाकर शब्दाचे समानार्थी शब्द चंद्र, शशी, राकेश, हिमांशू, सुधांशू, सारंग, निशाकर, निशापती हे काय आहेत बघा सुधाकर या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत बघा. बरोबर.
पुढचा प्रश्न मित्रांनो, रात्र या शब्दाच्या समानार्थी पर्यायाचा पुढीलपैकी गोट कोणता आहे? रात्राला या ठिकाणी बघा समानार्थी शब्द ओळखायचा आहे, रात्र. तर करेक्ट आन्सर मित्रांनो या ठिकाणी ऑप्शन्स क्रमांक तीन रजनी, निशा, यामिनी हे आपलं बरोबर उत्तर आहे बघा. रात्रला रजनी, निशा आणि यामिनी. पुढचा प्रश्न मित्रांनो, म मगरमिठी या शब्दास समानार्थी शब्द ओळखायचा आपल्याला. सांगा पटकन, ज्याचं पण उत्तर येत असेल मित्रांनो त्याचं करेक्ट आन्सर खाली कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. याचं करेक्ट आन्सर बघा घट्ट पकड, याला आपण म्हणतो मगरमिठी म्हणजे काय, घट्ट पकड, लक्षात ठेवायचं आहे बघा. पुढचा प्रश्न आहे बघा, रामबाण या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला ओळखायचा. रामबाण या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखायचा आहे. अग्निबाण, युद्धशास्त्र, जालिम उपाय का प्रतिज्ञा? याचा करेक्ट आन्सर येईल बघा जालिम उपाय आपलं करेक्ट आन्सर येईल बघा. लक्षात ठेवा जालिम उपाय, समजलं? ऑप्शन क्रमांक तीन आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न मित्रांनो, पुढीलपैकी आपल्याला चुकीची जोडी कोणती ती ओळखायची. चुकीची जोडी. तर मित्रांनो पुढचा प्रश्न आहे बघा, पियुष या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. पियुष, तर याचा विरुद्धार्थी शब्द होईल बघा पियुष म्हणजे काय मित्रांनो, अमृत. अमृतचा विरुद्धार्थी शब्द काय होईल बघा, विष होईल आपला. लक्षात ठेवा विष, लक्षात ठेवा विष, आलं लक्षात. अनुज या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता होईल? अनुज. अनुजचा विरुद्धार्थी मित्रांनो अग्रज होत असतो, आलं लक्षात. अनुजचा विरुद्धार्थी शब्द काय होईल बघा, अग्रज. ऑप्शन क्रमांक चार आपलं करेक्ट आन्सर होईल, समजलं. पुढचा प्रश्न मित्रांनो, लौकिक या शब्दाला विरुद्धार्थी शब्द ओळखायचा आपल्याला. लौकिक या शब्दाला विरुद्धार्थी शब्द ऐहिक, भौतिक, परलौकिक का अलौकिक? याचा करेक्ट आन्सर आहे बघा याचं ऑप्शन्स क्रमांक चार अलौकिक, लक्षात ठेवायचं आहे अलौकिक आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट आहे बघा गाजर पारखी. काय प्रश्न आहे, गाजर पारखी या शब्दाचा ध्वन्वर्थ आपल्याला ओळखायचा आहे. गाजर पारखी, याचा करेक्ट आन्सर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन, चांगल्याची पारख नसलेला आपण काय म्हणतो बघा गाजर पारखी असं म्हणतो. लक्षात ठेवा चांगल्याची पारख नसलेला. मितव्ययी, मितव्ययी या शब्दसमूहाचा अर्थ काय होईल? तर मितव्ययी विचारले आपल्याला मोजकेच खर्च करणारा, बरोबर, मोजकेच खर्च करणारा याला आपण म्हणतो मितव्ययी. पुढचा प्रश्न मित्रांनो, भोजनेतर थोडेसे चालण्यासाठी परिपाठ या शब्दसमूहासाठी योग्य पर्याय निवडायचा बघा. काय प्रश्न आहे बघा, भोजन झाल्यावर, तर बघा शतपावली असं म्हणतो त्याला आपण, काय म्हणतो शतपावली, समजलं. व्याकरणिक दृष्ट्या शुद्ध वाक्य आपल्याला ओळखायचं या ठिकाणी, शुद्ध वाक्य आपल्याला ओळखायचं आहे. त्याचं शुद्ध वाक्य बघा, लताबाईच्या गायनाने सर्वांनाच मंत्रमुग्ध केले, हे काय बघा या ठिकाणी शुद्ध वाक्य आहे, समजलं. पुढचा प्रश्न मित्रांनो, शुद्ध लेखनाच्या दृष्टीने पुढीलपैकी शुद्ध शब्द आपल्याला ओळखायचा आहे.
तर याचं करेक्ट आन्सर आहे बघा, हा जो काही शब्द आहे पुनर्विवाह, लक्षात ठेवा. पहिली वेलांटी वीला पण या ठिकाणी रफार वगैरे व्यवस्थित बघायचं आहे. हे आपलं करेक्ट आन्सर आहे बघा. खालीलपैकी शुद्ध शब्द ओळखायचा आहे बघा. तर शुद्ध शब्द कोणता होईल या ठिकाणी मित्रांनो? याचा करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक तीन. बघा हा जो काही शब्द आहे हा एकदम शुद्ध आहे बघा, बलिष्ठ, ब लीला पहिली वेलांटी अनिष्ट. पुढीलपैकी योग्य असलेला शब्द, पुढील व्याकरणिकदृष्ट्या योग्य असलेला शब्द ओळखायचा आहे. दुर्दैवी, दुर्दैवी, दुर्दैवी का दुर्दैवी? याचा करेक्ट आन्सर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक, दुर्दैवी. हा जो काही शब्द आहे हा एकदम योग्य आहे. नेक्स्ट आहे बघा मित्रांनो, ससेमिरा. ससेमिरा लावणे याचा अर्थ काय? तर ससेमिरा लावणे याचा अर्थ होतो बघा एखा एखाद्याला बघा या ठिकाणी एकसारखा तगादा लावणे, बरोबर, एकसारखा तगादा लावणे. पुढचा प्रश्न आहे, साखरेचे खाणार त्याला देव देणार या म्हणीचा अर्थ काय? तर याचं बघा साखरेचे खाणार त्याला देव देणार म्हणजे काय? भाग्यवंताला कशाची उणीव पडत नाही. भाग्यवंत असतो ना त्याला कशाची उणीव पडत नाही, समजलं? नेक्स्ट आहे बघा मित्रांनो, पुढील वाक्प्रचाराचा अर्थ सांगा. हातातोंडाशी गाठ पडणे. काय प्रश्न आहे? हातातोंडाशी गाठ पडणे म्हणजे काय? जेमतेम खाण्यास मिळणे. लक्षात ठेवा, जेमतेम खाण्यास मिळणे यालाच म्हणतो आपण हातातोंडाशी गाठ पडणे. नेक्स्ट बघा, अत्तराचे दिवे जाळणे म्हणजे काय? अत्तराचे दिवे जाळणे म्हणजेच काय? तर मित्रांनो पैशाची उधळण करणे याचं करेक्ट आन्सर होईल बघा, पैशाची उधळण करणे याचं करेक्ट आन्सर होईल, बरोबर. नेक्स्ट आहे पहा, एखाद्याचा डाव त्याच्यावरच उलटवण्याचे कृत्य यासाठी बघा अचूक म्हण ओळखायची आपल्याला, म्हणजे गुरुची विद्या गुरुलाच फळली ह्याचं करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक दोन आपलं करेक्ट होईल. नेक्स्ट आहे पहा मित्रांनो, अति तेथे माती या म्हणीचा योग्य अर्थ निवडायचा आहे. अति तेथे माती, समजलं? तर याचं करेक्ट आन्सर आहे बघा, कोणत्याही गोष्टीचा अतिरेक हा वाईटच होत असतो, यालाच आपण काय म्हणतो बघा अति तेथे माती. नेक्स्ट आहे पहा मित्रांनो, पिंडे पिंडे भिन्न मती पुढील पर्यायामधून दिलेली म्हण पूर्ण करायची. पिंडे पिंडे भिन्न मती याचं करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक चार, तुंडे तुंडे सरस्वती हे करेक्ट आन्सर आहे. पळसाला पाने तीनच या म्हणीचा योग्य अर्थ काय होईल? म्हणजे सगळीकडे सारखीच परिस्थिती, म्हणजे कुठेही गेलं तरी तीच परिस्थिती असते, यालाच अर्थ होतो बघा पळसाला पानं तीनच, समजलं? नेक्स्ट पहा,